निवृत्त संचालकांची मनमानी आणि हुकुमशाही थांबवून ठेवीदार सभासदांना ठेवीवरील व्याज मिळण्याच्या मागणीसाठी परिवर्तन मंडळाचे विरोधी संचालक आणि सभासदांनी शुक्रवारी 17 मेला माध्यमिक शिक्षक सोसायटीसमोर निदर्शने केली. विविध मागण्यांसाठी यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात विरोधी संचालक आप्पासाहेब शिंदे, बाबासाहेब बोडखे, महेंद्र हिंगे, सभासद वैभव सांगळे, बाळासाहेब निवडुंगे, तौसिफ शेख, राहुल झावरे, रवींद्र गावडे आदी सहभागी झाले. माध्यमिक शिक्षक सोसायटीचे आर्थिक वर्ष पूर्ण होऊन 2 महिने उलटले असताना देखील ठेवीदार सभासदांना कायम ठेवीवरील व्याज अद्याप मिळालेले नाही. आर्थिक वर्ष पूर्ण होऊनही संस्थेचे ऑडिट झालेले नाही. जनरल मीटिंगची तारीख न ठरल्यामुळे जिल्हाभरातील सभासदांमध्ये असंतोष पसरला आहे. सर्वसाधारण सभा घेण्यासाठी विलंब कशासाठी हा प्रश्न सत्ताधारी संचालक मंडळाला विचारण्यात आला. तर सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच इतर संचालक काम करत नसून आर्थिक हितासाठी एक निवृत्त व्यक्ती संस्था चालवत असल्याचा आरोप करण्यात आला. चालू आर्थिक वर्षामध्ये लाभांश 16% मिळावा, जामीन कर्ज मर्यादा 25 लाख करावी, कायम ठेवींवरील घसरत चाललेला व्याजदर वाढवावा आणि कर्जावरील व्याजदर कमी करण्याची मागणी करण्यात आली.
व्याज ठेवीवरचं व्याज अरे कोण म्हणतं देत नाही?
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
डिव्हिडंड मिळालाच
मिळालंच पाहिजे.
16% लाभांश कोण म्हणतं देत नाही?
मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे निवृत्त संचालकाची हुकुमशाही निवृत्त संचालकाची हुकुमशाही निवृत्त संचालकाची हुकुमशाही बाबा ऑडिटरला 85 लाख
थांबलीच पाहिजे. थांबलीच पाहिजे. थांबलीच पाहिजे. झालीच पाहिजे. 85 लाख देऊन पण ऑडिट होत नाही.
याच
याचा निषेध, जाहीर
जाहीर निषेध.
बाबा द्या शिक्षक एकजुटीचा, सभासद एकजुटीचा म्हणा.
यांची बाईट घ्यायची.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.